एका सामान्य माणसाने जगातील सर्वात शक्तिशाली देशाला हादरवून सोडलं. 2013 साली त्याने लाखो गुप्त कागदपत्र चोरी करून ते जगासमोर उघड केले आणि अमेरिकेच्या इंटेलिजन्स एजन्सीजना त्याने असा दणका दिला की ते आजही त्याला पकडण्यासाठी धडपडतायत. पण इतकं नुकसान करूनही आज जगभरात त्याला हिरो मानलं जातं. पण का? हा माणूस कोण आहे? त्याने ही गुप्त कागदपत्र कशी चोरली? त्याने ती जगासमोर उघड केली आणि इतकं करूनही तो अमेरिकेच्या हातातून कसा निसटला? चला जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 6 जून 2013 American newspaper the Washington Post आणि the guardian यांनी एक बातमी प्रसिद्ध केली. ती म्हणजे अमेरिकेच्या नॅशनल सिक्युरिटी एजन्सी NSA ची गुप्त कागदपत्र उघड झाल्याची. या बातमीत असं लिहिलं होतं की अमेरिकन सरकार गपचूप प्रत्येक मोबाईल युजरवर नजर ठेवते. यात NSAच्या प्रिझम नावाच्या गुप्त मोहिमेचा खुलासा झाला, ज्याद्वारे सरकार काही कंपन्यांच्या कोट्यावधी ग्राहकांचा डेटा तपासू शकते. याशिवाय NSAने हाँगकाँग आणि चीनच्या मिलिटरी कम्प्युटर्सवर हल्ले केले. जर्मनीच्या तत्कालीन चॅन्सलर अँजेला मर्केल यांचा फोन टॅप केला आणि ब्रिटनच्या गव्हर्नमेंट कम्युनिकेशन्स हेडक्वार्टर्स बरोबर मिळून लोकांवर नजर ठेवण्यासाठी योजना आखल्या. सुरुवातीला कोणालाच माहीत नव्हतं की ही कागदपत्र कोणी लीक केली आणि ती खरी आहेत की नाही, कारण कोणतंच वृत्तपत्र आपल्या सूत्राचं नाव जाहीर करत नाही. पण 3 दिवसांनी एक माणूस समोर आला, ज्याने या गुप्त कागदपत्रांच्या लीकची जबाबदारी घेतली. त्याचं नाव होतं Edward Snowden. 29 वर्षांचा हा तरुण हायस्कूल ड्रॉपआउट होता. त्याने आपल्या करिअरची सुरुवात अमेरिकन लष्करातून केली, पण एका वर्षात तो तिथून बाहेर पडला. 2005 मध्ये त्याला मेरीलँड युनिव्हर्सिटीमध्ये सिक्युरिटी गार्डची नोकरी मिळाली. Edward Snowden शाळेत हुशार नव्हता, पण त्याच्या कम्प्युटर स्किल्समुळे CIAने त्याला नोकरी दिली. काही वर्ष CIA मध्ये काम केल्यानंतर 2009 मध्ये अमेरिकन टेक कंपनी डेलने त्याला कामावर घेतलं. तेव्हा डेलकडे NSAचे कम्प्युटर्स अपग्रेड करण्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं, त्यामुळे त्यांनी एडवर्डला त्या प्रोजेक्टवर ठेवलं. सुरुवातीला तो सुपरवायझर होता, नंतर त्याच्या स्किल्समुळे तो सायबर स्ट्रॅटेजिस्ट बनला. इथपर्यंत Edward Snowden NSA आणि CIA साठी एक महत्त्वाचा माणूस होता. मग नंतर त्याला गद्दार ठरवलं गेलं. NSAचे कम्प्युटर चालवताना आणि अपग्रेड करताना एडवर्डला समजलं की NSA कडे प्रत्येक मोबाईल युजरचा वैयक्तिक डेटा तपासण्याची ताकद आहे. त्याने काही रेकॉर्ड्स पाहिले, ज्याला तो सुरुवातीला गुन्हेगारांचे रेकॉर्ड्स समजला, पण खरं तर ते सामान्य नागरिकांचे रेकॉर्ड्स होते. त्याचवेळी अमेरिकन संसदेत इंटेलिजन्स एजन्सीजबद्दल चर्चा सुरू होती. रॉन वायडेन या एका अमेरिकन नेत्याने NSAचे डायरेक्टर जेम्स क्लॅपर यांना विचारलं, तुमची एजन्सी अमेरिकन नागरिकांचा डेटा गोळा करते का? त्यावेळी हे सत्र टीव्हीवर दाखवलं जात होतं. जेम्स क्लॅपर यांनी कोट्यावधी लोकांसमोर खोटं म्हटलं, नाही, आम्ही फक्त परदेशी गुप्त माहिती गोळा करतो.
एडवर्ड स्नोडेनने आपल्या डायरेक्टरला खोटं बोलताना पाहिलं आणि त्याला खूप राग आला, कारण लोकांच्या गुप्त माहिती गोळा करून सरकार त्यांना मॅनिप्युलेट करू शकते, त्यांची सर्व माहिती जाणून घेऊन त्याचा फायदा उचलू शकते. 3 दिवसांनी त्याने डेलची $2 लाख पगाराची नोकरी सोडली. 2013मध्ये त्याने डेल सोडून ब्रूस ॲलन हॅमिल्टन नावाच्या कंपनीत काम सुरू केलं, जी अमेरिकन लष्कर, CIA आणि NSA साठी काम करते. तिथेही त्याला NSAच्या प्रोजेक्टवर ठेवलं गेलं. NSAच्या म्हणण्यानुसार एडवर्डने त्यांच्या सिस्टीममधून इतक्या फाईल्स चोरल्या की त्यांची संख्या मोजणंही कठीण आहे, कदाचित 20 लाखांपेक्षा जास्त. पण त्याने हे कसं केलं, तेही कोणाला भनक लागू न देता? आता तो जिथे काम करत होता तिथे तो सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून होता, म्हणजे त्याला हाय सिक्युरिटी ॲक्सेस होता. त्याने हे करण्यासाठी कोणताही अवघड हॅकिंग प्रकार वापरला नाही, फक्त एक छोटी USB drive वापरली. 20 मे 2013ला तो आजारी असल्याचं सांगून हाँगकाँगला पळून गेला. तिथे तो त्याच्या विश्वासू पत्रकारांना भेटला, जसं की गार्डियन आणि वॉशिंग्टन पोस्टच्या रिपोर्टर्सना. 6 जूनला पहिल्या बातम्या आल्या आणि जग हादरलं. 3 दिवसांनी 9 जूनला एडवर्डने स्वतःला जगासमोर आणलं. मी हे केलं कारण लोकांना त्यांच्या प्रायव्हसीचा अधिकार आहे, असं तो म्हणाला. दुसऱ्या दिवशी ती कागदपत्र आणि तो जगभरात चर्चेत होता. एडवर्ड स्नोडेनच्या लीकमुळे NSAवर प्रश्न उपस्थित झाले. त्याच्यावर सरकारी मालमत्तेची चोरी, NSAच्या सिस्टीममध्ये बेकायदा प्रवेश आणि गुप्त माहिती अनधिकृत व्यक्तींना देण्याचा आरोप करण्यात आला. अमेरिकन सरकारने हाँगकाँगला त्याला पकडण्याची मागणी केली. मग एडवर्डने प्रत्येक प्लॅन आधीच आखला होता. तो विमानाने रशियाला पळाला. अमेरिकेने त्याचा पासपोर्ट रद्द केला म्हणून तो मॉस्को विमानतळावर अडकला. 39 दिवस ट्रान्झिट झोनमध्ये राहिला. अखेर 1 ऑगस्ट 2013ला रशियाने त्याला तात्पुरता आश्रय दिला. 2020मध्ये कायम रहिवासी आणि 2022मध्ये त्याला रशियन नागरिकत्व मिळालं. आजही एडवर्ड रशियात राहतो. त्याने परमनंट रेकॉर्ड नावाचं पुस्तक लिहिलं, ज्यात त्याने सगळं सांगितलं. काही जण त्याला हिरो म्हणतात, कारण त्याने अमेरिकन सरकार आणि इंटेलिजन्स एजन्सीचा पर्दाफाश केला. तर काही जण त्याला गद्दार म्हणतात, कारण राष्ट्रसुरक्षेला त्याच्यामुळे धोका निर्माण झाला. तर Edward Snowden हिरो होता की गद्दार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.